नमस्कार मित्रांनो, welcome to the channel You Academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आणली. ज्या ज्या लोकांनी MIDCसाठी फॉर्म भरले असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची न्यूज असणार आहे, कारण MIDCसाठी ज्या लोकांनी फॉर्म भरले होते त्याबद्दलचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत व आपल्यासमोर जी स्क्रीन दिसते तिथे मी ते ओपन करून ठेवलं आहे. Recruitment of various post, call letter for online examination. ठीक आहे. आता इथं जे पेज आहे तिथं दोन प्रकारचे लँग्वेज दिसत आहे बघा, इंग्लिश आणि मराठी. म्हणजे आपल्याला जर मराठीत हॉल तिकीट पाहिजे तर मराठीचं ऑप्शन क्लिक करायचं आणि इंग्लिश पाहिजे असेल तर इंग्लिशचं ऑप्शन क्लिक करायचं आहे. आता तुमच्याकडे रोल नंबर असेल तर तो रोल नंबर तुम्ही इथं किंवा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड जर तुमच्याकडे असेल तर पासवर्ड किंवा त्याच्याऐवजी बर्थ डेट टाकू शकता, ते याच फॉर्मॅटमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर हा जो कॅप्चा दिसतोय हा जसाच्या तसा इथं पेस्ट करायचा आहे व त्याच्यानंतर लॉग इन म्हणायचं आहे. हे केल्यानंतर तुमचं जे हॉल तिकीट आहे ते जनरेट होईल व त्याला तुम्ही प्रिंट करू शकता. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.